Lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा म्हणजे सहा मेचा भाग तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. आणि आजच्या भागात बघा, जीवा आलाय या पार्थच्या खोलीमध्ये झोपायला. आल्या आल्या क्षणीच त्याला त्या काव्याचं अंथरूण तिथे खाली दिसतं. आता त्याला माहीत नसतं ते काव्याचं अंथरूण आहे, तो तिथे खाली झोपायला जातो. आता पार्थ त्याला म्हणतो, ए जीवा, अरे तिथे काव्या झोपतात, तू इथे झोप ना वर माझ्याजवळ. जीवा म्हणतो, नको दादा, अरे आता तुझं लग्न झालंय. त्यावर पार्थ म्हणतो, वेडा आहेस का, आपण दोघं आधी पण या खोलीमध्ये खूप वेळेला सोबत झोपलेलो आहे, चल वरती झोप माझ्याजवळ. जीवा म्हणतो, भाई आधीची गोष्ट वेगळी होती, आता तुझं लग्न झालंय, तुझं, अ, म्हणजे तुझं आणि तुझ्या बायकोची खोली आहे ही, म्हणजे काव्याची आणि तुझी. आता पार्थ त्याला ओरडतो आणि म्हणतो, मारू का फटका तुला, चल सांगितलं ना एकदा इथे झोप तर झोप. आता जीवा एक शब्द न बोलता त्याच्या मोठ्या भावाचं ऐकतो आणि वर झोपतो. आणि आता पार्थला खूप वाईट वाटतंय, म्हणजे त्या दोघांमध्ये दुरी आली आहे म्हणून वगैरे वगैरे. आता इकडे बघा तीच कंडिशन आहे, ही नंदिनी प्रेमाने झोपवतीये आता काव्याला, झोप काव्या शांत, काही होणार नाही, आता मी आहे ना तुझ्याजवळ. तर काव्या अशी एका उशीवर डोकं करते तेव्हा तिला जीवाचा आणि नंदिनीचा फोटो दिसतो आणि अचानक काहीतरी रियालिटीमधून जागी झाल्यासारखी ती खाडकन उठून बसते तो, तो फोटो बघून. नंदिनी म्हणते, काय गं, काय झालं तुला काव्या? मग काव्या म्हणते, का-, काही नाही ग ताई, मी तिकडच्या साईडनी झोपले तर चालेल का? नंदिनी म्हणते, हो झोप ना त्या साईडने, काहीच प्रॉब्लेम नाही. आता नंदिनीला काही कळलं नाही ही अशी त्या साईडने का झोपतेय. आता तिला वाटलं असेल गं काव्याला उजव्या कुशीवर नसेल झोपता येत बुवा, मग ती म्हटली की झोप इकडनं झोप. मग काव्या कूस बदलते आणि तिकडनं म्हणजे नंदिनीच्या डाव्या साईडनी झोपून जाते, जिकडनं फोटो नाहीये जीवाचा आणि तिचा. तर असो, हे सगळं एक्सेप्ट करणं तिला खूप अवघड जाते, हे तितकंच खरं आहे. तर आता सुरुवातीला त्यांनी तेच दाखवलं, ही नंदिनी तिला झोपवते, मग शांत झोप काव्या, टेन्शन नको घेऊस, मी आहे ना बेटा तुझ्याकडे. आणि इकडे जीवा सुद्धा त्याच्या लहान भावाचे लाड करताना दाखवलाय. खरं आहे प्रेक्षकांनो, मोठ्या म्हणजे मोठे जे बहीण भाऊ असतात ना त्यांची जबाबदारी खरंच खूप जास्ती असते. आई वडिलांची जागा शेवटी त्यांनाच घ्यावी लागते ना. पार्थ आणि नंदिनी एक्झॅक्टली तेच काम करताना दाखवले आहेत. म्हणजे बघा ना किती प्रेमाने जीवा सुद्धा पार्थ त्याच्या भावाला असं थोपटवून झोपतो झोपवतो आणि इकडे ही नंदिनी सुद्धा काव्याला थोपटवून झोपवते. पण बिचाऱ्यांना माहितीच नाहीये त्यांचं एकमेकांवर किती प्रेम येते. तर असो, एक छान असा इमोशनल टच दाखवला त्यांनी एपिसोडच्या सुरुवातीलाच. आता ह्या काव्याला लागते झोप आणि लगेच पहाट झालेली सुद्धा दाखवली आहे. नंदिनी सकाळी उठून पार्थला चहा देते. या दोघांची बॉन्डिंग छान आहे प्रेक्षकांनो, किती पटकन विसरले ना ते सगळं. नंदिनी आता या पार्थला चहा देत म्हणते, गुड मॉर्निंग पार्थ, ही घ्या तुमची कॉफी. मग आता हा पार्थ म्हणतो, आई जागी नाही झाली का अजून? आता नंदिनी म्हणते, नाही ॲक्च्युली पार्थ, आई आणि बाबा रात्री उशिरा आले ना म्हणून त्यांना झोप लागली आहे, पहाटे पहाटे उठल्या होत्या त्या त्यांच्या सवयीप्रमाणे, पण मीच आईंना म्हणलं की थोड्या वेळ झोपा. पार्थ म्हणतो, आई बाबांना काही कळलं तर नाही ना काल रात्रीच्या बद्दल, म्हणजे बाकी मंडळी कुठे आहेत? मग नंदिनी म्हणते, नाही नाही काळजी नका करू, आई आईंना बाबांना मी काही कळू दिलं नाहीये. मग पार्थ म्हणतो, बाकी मंडळी अजून उठल्या नाहीत का? नाही म्हणजे काव्यांना झोप लागली ना रात्री?
नंदिनी म्हणते हो पार्थ, लागली काव्याला झोप, आधी उठली ती दचकून मग लागली झोप. मग पार्थ म्हणत होता की मला असं वाटलं की येऊन बघावं पुन्हा काव्याला झोप लागली की नाही, पण पुन्हा विचार केला की तुमची रूम आहे, नको यायला. मग नंदिनी म्हणते it's okay, हरकत नाहीये, पण आमचे हे, पार्थ म्हणतो तुमचे हे जरा खडूससारखे वागले पण नंतर जरा ओरडलो त्यांना, मग झोपले गपचूप. नंदिनी म्हणते जीवा आणि काव्यानं सारखे आहेत दोघं जण. पार्थ म्हणतो अहो वाजले किती नंदिनी, काव्याला उशीर होईल ना क्लासला जायला, उशीर झाला ना तर आपल्यावरच ओरडतील, त्या ओरडतील माझ्यावर, मी जाऊन उठवतो त्यांना. आता नंदिनी गंमत करत म्हणते अहो बसा हो काव्याचे, अहो अहो आश्चर्य वाटतंय मला, तुम्ही जीवाला नाही उठवलं आतापर्यंत, काव्याला झोपू द्या, नाही म्हणजे जीवाने जर जिम रनिंग केलं नाही ना तर त्यांचा अख्खा दिवस खराब जातो, तुम्ही घ्या कॉफी, मी आलेच त्यांना बोलवून. मग आता पार्थ म्हणतो अहो जीवा नंदिनी देशमुख बसा बसा खाली बसा, त्यांना झोपू द्या तुमच्या आहोंना, तुम्ही बसा कॉफी घ्या. मग नंदिनी त्या पार्थसोबत बसते आणि कॉफी घेते आणि सहज त्याला तिचे विचार शेअर करत म्हणते काय आहे ना जीवा असे थकून भागून झोपले तर जास्ती आवडेल मला, नाही म्हणजे आधी ते ऑफिसला येत होते, आता त्यांनी बंद केलं ना, आता असे घरी असतात तर छान नाही वाटत. पार्थला नंदिनीचं बोलणं कळलंय लगेच. नंदिनी म्हणते मी त्यांना सांगते समजावून की त्यांनी ऑफिस जॉईन करायला हवं, म्हणजे बघूयात आता त्यांना माझं म्हणणं पटतं की नाही. पार्थ ऐकून घेतो शांतपणे आणि म्हणतो डोंट वरी, मी त्याला समजवेल आणि तुमचं म्हणणं पण कळेल त्याला, मी त्याला आजपासूनच म्हणतो की ऑफिस जॉईन कर. नंदिनी म्हणते अरे बापरे लगेच आजपासून, अहो पार्थ कॉन्फिडन्स तुमचा खूपच आहे. पार्थ म्हणतो मी कामच तसं करणार आहे आता. नंदिनी म्हणते अच्छा असं काय काम केलंय तुम्ही. आता नंदिनीने असं विचारल्यावर पार्थ म्हणतो मी काय केलंय आज, त्याच्या मोबाईल खाली एक चिठ्ठी ठेवली आहे, ती चिठ्ठी वाचल्यावर आज जीवा नक्की जॉईन होणार बघा ऑफिसमध्ये. नंदिनी म्हणते खरंच पार्थ तुम्हाला असं वाटतंय? मी आतापर्यंत त्यांना जेवढं ओळखलंय ना मला नाही वाटत ते लगेच ऑफिस जॉईन करतील, लगेच ऐकतील तुमचं, म्हणजे तुम्ही म्हणताय म्हणून पॉझिटिव्ह राहायला आवडेल मला, तुम्ही म्हणताय ना तसंच होऊ देत. आता पार्थ म्हणतो होईल होईल नक्कीच होईल. आता नंदिनी लगेच तिच्या कामाला लागते, म्हणजे नंदिनी आणि पार्थने दोघांनी मिळून जीवालाच कामाला पाठवलंय. मस्त दाखवलाय तसा आजचा भाग. थोडा आधेमध्ये असंबंध वाटला मला, आता ते कुठे वाटला ते सांगते. आता जीवा उठतो तेव्हा त्याला पार्थने ठेवलेली चिठ्ठी सापडते. त्यात पार्थने लिहिलेलं असतं हॅलो जीवा गुड मॉर्निंग, तू काल माझ्यासोबत रात्री झोपलास खूप दिवसानंतर, खूप बरं वाटलं रे मला, म्हणजे पूर्वीच्या दिवसांसारखा जर तू माझ्यासोबत ऑफिसला यायला लागशील तर बरं वाटेल रे मला, ये ऑफिसमध्ये छान वाटेल मला, तुझाच पार्थ दादा, असं त्याने चिठ्ठीत लिहिलेलं असतं. आता जीवाला हे पार्थ, जीवाने ती चिठ्ठी वाचली आहे खरी, आता बघा काय घडतंय ते. आता बघा हां, ही रम्या आली आहे आणि म्हणते चल पार्थ उशीर होतोय ना. मग आता पार्थ म्हणतो हो चल निघूयात आज आपण, काव्या जरा झोपल्यात, त्यांना बरं वाटत नाहीये, आपण जाऊयात पुढे. आता रम्या खुश होते बरं का, पार्थ तिच्यासोबत चाललाय म्हणून. उगाच नंदिनीशी जाता जाता डोकं लावते आणि म्हणते काय ग ए नंदिनी, पार्थ म्हणाला की काव्या झोपलीये, काय गो काय झालं तिला? नाही तसंही झोपू दे म्हणा तिला, पण बऱ्याचदा काय होतं माहितीये का नंदिनी, अगं माणसं झोपून राहतात आणि हातातली संधी गमावतात बरं का. नाही मी तर रात्री उशिरा झोपते बाबा कधी कधी, पण रात्री उशिरा झोपून पण मी सकाळी लवकर उठते, मी कुठलीच संधी गमावत नाही हा. त्याच समोर पार्थ हे म्हणल्यावर प्रश्नच नाही. काव्याला झोपू देत ह नंदिनी, झोपू देत, शांत झोपू देत. कासव आणि सशाची गोष्ट ऐकली आहेस ना तू नंदिनी, त्यातल्या सशासारखं या काव्याला झोपून राहू दे, तिला जाग येईपर्यंत मी कासवासारखी माझी बाजी मारलेली असेल, मी माझ्या पार्थला मिळवलेलं असेल. आणि आता निघून जात असते तर पुन्हा टर्न करते, नंदिनी तिला हसत असते. आता ही रम्या म्हणते काय हसतेस ग एवढी नंदिनी, तू ना तुझ्या लहान्या बहिणीला जरा जास्तीच प्रोटेक्ट करायला लागली आहेस आजकाल, पण लक्षात ठेव तुझ्या नाकावर टिचून तुझ्या बहिणीचा नवरा मी घेऊन जाते की नाही ते बघच. तरी सुद्धा नंदिनी तिला काहीच रिस्पॉन्स देत नाही आणि नुसती बघते तिच्याकडे. रम्या म्हणते अगं तुझ्या बहिणीचा नवरा जेव्हा नेल ना मी तेव्हा पण अशीच बघशील ग, तेव्हा काही करू शकणार नाहीयेस तू. रम्या वाट बघत असते नंदिनी केव्हा उत्तर देईल, पण तरी नंदिनी तिला काहीच उत्तर देत नाही. ती पुन्हा जात असते आणि पुन्हा टर्न घेत म्हणते काय ग नंदिनी नेमकं झालंय काय तुला, मूग गिळून शांत बसलीयेस आज, काही उत्तर दे ना मला. मग आता नंदिनी म्हणते अगं काय येणार रम्या, तुला मी आधी पण सांगितलंय मी नंदिनी आहे नंदिनी, नंदिनी बोलून नाही दाखवत करून दाखवते. आता रम्या म्हणते जा ग जा, तुला जे करायचंय ना ते करत बस, अगं तोपर्यंत मी माझ्या पार्थ बरोबर ऑफिसमध्ये जाईलही आणि माझा उद्देश सफल करेलही, बाय नंदिनी. आता प्रेक्षकांनो बहुतेक तरी रम्या जाताना दाखवली, पण नंदिनीने तिला सध्या तरी काही एंटरटेन केलेलं नाहीये. आता नंदिनी बघते तर काय, पार्थचा डब्बा विसरलेला असतो टेबलवर आणि ती विचार करते अरे अरे देवा पार्थ कसे काय डब्बा घरी विसरले. आता असा विचार करून नंदिनीने एक छान प्लॅन ठरवलाय. ती विचार करते राहू देत घरी डबा, पार्थ आज घरचंच जेवणार, पण त्यांच्यापर्यंत घरचं जेवण त्यांची बायको म्हणजे काव्या पोहोचवेल. नंदिनीने केलेला हा प्लॅन अगदी मस्तपैकी वर्कआउट झाला सुद्धा बरं का प्रेक्षकांनो. आजची मालिका पण त्यांनी छानच दाखवली आहे. रादर मी असं म्हणेल कधी कधी टी टी एम पेक्षा या मालिकेची उत्सुकता वाढत चालली आहे. म्हणजे <laughs> असं नाही म्हणायचं मला, टी टी एम पण बेस्टच आहे, पण ही मालिका पण छान दाखवत आहे असं काहीतरी सुचवायचंय. तर आता जीवा त्याच्या खोलीत आलेला असतो तेव्हा काव्याला असं झोपलेलं बघून तो इमोशनल होतो आणि तिच्या डोक्यावरनं हात फिरवतो. मग काव्या पटकन उठून बसते आणि जीवाने असं प्रेमाने हात फिरवला म्हणून ती खूप खुश होते उठल्या उठल्या आणि म्हणते जीवा तू इथे? आता जीवा तिला प्रेमाने विचारतो, कशी होती कालची रात्र, तुला झोप लागली नाही या खोलीमध्ये? तू घाबरली होतीस खूप काव्या, तुला आता बरं वाटतंय का? आता जीवाने असं विचारल्यावर काव्या खूप इमोशनल होऊन म्हणते, जीवा तू मला इतकं प्रेमाने विचारतोयस तर बरं वाटणारच ना. जीवा म्हणतो, ही माझी खोली आहे ग काव्या, आणि माझी पहिल्यापासून इच्छा होती की तू या खोलीत यावंस, तू गाढ झोपलेली मला या खोलीत दिसावीस. आज माझी इच्छा पूर्ण झाली ग, पण हे सगळं अशा पद्धतीने पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं. जीवा असं बोलतो आणि चिडतो तिच्यावर. असं त्यांनी एक व्हिज्युअलाइज केलं इथे, म्हणजे काव्याचं हे इमॅजिनेशन दाखवलंय त्यांनी, म्हणून सुरुवातीला म्हटलं मी जरा की असंबंध वाटलं. असो, खरं तर हा सीन दाखवायची एवढं काही गरज नव्हती, पण आता जीवा असं बोलल्यानंतर काव्याची एकदम झोपच उडते आणि ती झोपेतनं जागी होते. आणि आता उठल्या उठल्या खरंच तिला जीवा दिसतो समोर, तो त्याच्या खोलीत आलेला असतो. आता काव्या त्याला बघून गडबडते. जीवा खरं तर तिथून निघून जाणार असतो. आता ते फोटो जवळच तो उभा आहे नेमका. काव्या त्याला बघते आणि पटकन उठून त्याच्या जवळ जात म्हणते, जीवा तू आलास का रे, गुड मॉर्निंग. मग आता जीवा गुड मॉर्निंग करतो आणि जात असतो तिथून. काव्या म्हणते, तुला झोप लागली का रे काल रात्री? मग आता जीवा म्हणतो, हो मी माझ्याच रूममध्ये आलोय सध्या, पण ठीक आहे, मला लागली तुझ्या खोलीत झोप, तुला लागली का इथे माझ्या खोलीत झोप? मग काव्या म्हणते, आधी नाही लागली झोप, पण नंतर झोप लागली. हळूहळू डोळ्यांनी डोळ्यांनी पापण्यांचा आणि स्वप्नाने मनाचा ताबा घेतला. अरे पूर्वी खूप स्वप्न पाहिली होती रे जीवा मी, आपल्या लग्नानंतर मी इथे तुझ्या तुझ्या हक्काच्या म्हणजे आपल्या रूममध्ये शांतपणे झोपेल, पण माझ्या नशिबात ती शांत झोप नाहीच. खूप वेळेला मी हे स्वप्न बघितलं होतं जीवा, पण काल झोपताना बंद डोळे करायच्या डोळे बंद करायच्या आधी आणि डोळे उघडल्यानंतर नियतीने मला तुझा आणि ताईचा फोटो दाखवला. मला एकच प्रॉब्लेम आहे, कारण या फोटोत माझा जीवा मला हसताना दिसत नाहीये, तो नाखुश आहे हे मला दिसतंय. आता जीवा म्हणतो, हे बघ काव्या. काव्या म्हणते, थांब जीवा, बोलू नकोस, मला बोलू दे. जीवा तुझे डोळे मला खोटं नाही बोलणार, माझ्याशी तर कधीच तुझे डोळे खोटं नाही बोलणार. तुझ्या या डोळ्यामध्ये काल रात्री मला पुन्हा एकदा माझा पूर्वीचा जीवा दिसला, माझ्याबद्दल प्रेम दिसलं मला जीवा, मला तेच तर हवं होतं रे, तीच तेच प्रेम तीच काळजी मला आज दिसली तुझ्या डोळ्यामध्ये. काल रात्री मला दिसलेला जीवा खरा आहे की आज जो दिसतोय तो जीवा खरा आहे? एक काम कर ना जीवा, तू तुझा आणि ताईचा नवीन फोटो, तुमच्या दोघांचाही एक छान हसत फोटो काढा, म्हणजे ताई तर तुझ्यासोबत खुश आहेच, पण तूही तिच्यासोबत खुश आहे असं दिसेल तरी मला फोटोमध्ये. आता ही उगाचच इतकं अवघड अवघड का बोलते प्रेक्षकांनो, माझ्या डोक्यावरनं चाललंय. <laughs> जीवाचं पण चाललं असावं बहुतेक. पण असो, आता मध्येच त्यांनी पार्थचा सीन घेतलाय. पार्थ आता सिक्युरिटीसाठी फोनवर बोलतोय आणि बोलताना तो खूप चिडचिड करतोय, मला माझ्या घरी सिक्युरिटी हवी आहे ताबडतोब, मी तुमचं काही ऐकून घेणार नाहीये वगैरे वगैरे. आता तेवढ्या तिथे ऑफिसमधल्या दोन ऑफिसमधल्या दोन तरुणी जी सॉरी पार्थकडे येतात आणि त्याला विचारतात की सर सर आपल्या ऑफिसमध्ये आजपासून जीवा सर जॉईन होणार आहेत का?
कारण पार्थने ना जीवाची केबिन वगैरे छान अशी तयार केली आहे, त्यामुळे या मुलींना कळलंय की जीवा ऑफिसमध्ये काम करायला येणार आहे. आता या मुली खूप एक्सायटेड असतात जीवा काम करायला येणार आहे म्हणून, कारण जीवा कसा असा छान मस्तीखोर आहे ना, सगळ्यांशी त्याचं मस्त ट्युनिंग जमतं, त्यामुळे या मुली खूप एक्सायटेड आहे जीवा पुन्हा एकदा ऑफिसमध्ये काम करणार आहे, त्यामुळे मज्जा मस्ती होईल ना, म्हणून त्या विचारायला आल्यात. आता पार्थ म्हणतो हो जीवा येणार आहे आपल्या ऑफिसमध्ये पुन्हा एकदा जॉईन करायला, आणि बुकेचा वगैरे सगळं तयारी करा हं त्याच्या स्वागताची, आणि सगळं ते खर्च आहे ना बुकेचा तो आपल्या ऑफिसच्या अकाउंटंटला सांगा हं. मग त्या मुली म्हणतात नाही नाही तो खर्च आम्ही करणार आहे सर, पण खरंच जीवा सर जॉईन होणार आहे ना. मग पार्थ म्हणतो अरे आपण आपलं काम केलंय, बाकी सगळं जीवावर सोडून द्या की. त्या मुली गेल्यावर पार्थ मनातल्या मनात विचार करतो की माझं मन सांगतंय ना मला जीवा येणार आणि नक्की येणार. आता इकडे बघा हं, काव्या पुन्हा डोकं लावत असते जीवाशी आणि म्हणत असते जीवा मान्य कर, तुला माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय. मग जीवा म्हणतो नाही नाही तसं असेल ना तर मग आता मी माझा आणि नंदिनीचा नवीनच फोटो तयार करतो, माझं आणि नंदिनीचं मस्तच चाललंय की, आणि येईल त्या फोटोमध्ये सगळं, कारण मी जे बोलतो ना तेव्हा ते खरंच बोलतो काव्या. काय आहे ना काव्या, आम्ही दोघं जण जे बोलतो ना ते वागतो. आता काव्या म्हणते असं का बोलतोय जीवा, म्हणजे तू. आता जीवा म्हणतो हे बघ काव्या, काल रात्री तुला माझ्या डोळ्यात काहीतरी दिसलं ना का माझ्याबद्दल तुझ्याबद्दल, बरोबर आहे का तुझं, तुला जे दिसलं ना ते बरोबरच आहे. ऐन मोक्याला ना कधी कधी रियालिटी हिट करतेच, आणि रियालिटी हीच आहे की तू जेव्हा संकटात होतीस ना, म्हणजे संकट जेव्हा समोर आलं ना तुझ्या, तेव्हा तू जीवाला नाही हाक मारलीस, तू पार्थला आवाज दिलास, तू पार्थ पार्थ म्हणून ओरडलीस. अरे अरे या जीवाचा प्रॉब्लेम काय आहे प्रेक्षकांनो, असं नाही वाटत आहे का या दोघांचं बोलणं डोक्यावरून चाललंय, बाई माझ्या तर चाललंय. तर असो, आता हा जीवा म्हणतो हो ना काव्या. आता काव्या म्हणते ऐक जीवा माझं तू. आता जीवा म्हणतो मला काही तुझं ऐकून घ्यायचं नाहीये, एक्सप्लेनेशन देऊ नको, जे मनात आहे तेच ओठावर येत असतं काव्या. आता काव्याच्या डोळ्यात पाणी येतं. जीवा म्हणतो तुझ्या डोळ्यात काय आहे कोण आहे ते दिसलं मला काल. आता असं बोलून आता जीवा तिला हर्ट करतोय. जीवा आता तिला सगळ्यात मोठा टोमणा मारतो, माझ्या खोलीचं, माझ्या बायकोच्या फोटोचं आणि माझं काय करायचं ना ते माझं मी पाहून घेईल, तू जा ना तुझं तुझा सं-, संसार सांभाळ. आता काव्याच्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा नंदिनी येऊन विचारते काय गं झाली का झोप? आता काव्या म्हणते हो झाली झोप. मग नंदिनी विचारते तिला तुझ्या डोळ्यात पाणी का आलंय? मग आता, अ, काव्या म्हणते अगं काही नाही, ते जरा झोप नाही झाली ना म्हणून पाणी आलं असेल, ताई मी आवरते हं, असं म्हणून आता ती लगेच निघून जाते. मग आता जीवा आवरायला जातो बरं का. न-, नंदिनीने विचारलं तिला झोप लागली का तुला वगैरे वगैरे, काव्या हो हो म्हणते आणि निघून जाते खोलीतून त्यांच्या. आता जीवा ऑफिसला जायला आवरतो तेव्हा नंदिनी खूप खुश होते आणि म्हणते काय सांगताय जीवा, तुम्ही ऑफिसला चाललात खरंच? आता जीवा म्हणतो हो मला ऑफिसला जायचंय, आजपासून मी ऑफिस जॉईन करणार आहे. आता हे सगळं ऐकून नंदिनी खुशमखुश झाली आहे. ती म्हणते अरे वा मला खूप छान न्यूज दिली तुम्ही जीवा. ती एक्सायटेड होऊन म्हणते मी, मी काय करू तुमच्यासाठी, मी छान टिफिन करते, बटाट्याची भाजी करू का, पुलाव करू का, सॅलड करते तुम्हाला, तुम्हाला गोड पण लागतं ना, मी गोड पण करते हं काहीतरी डब्यामध्ये.
आता जीवा म्हणतो मी ऑफिसमध्ये काम करायला जातोय, डबा खायला नाही. नंदिनी गडबडते आता, पण ती खुश झालेली आहे की चला जीवा बॅक टू कामाला लागलाय आणि तिला हेच हवं होतं. जीवा बिझी राहिला तर उगाच दुसऱ्या गोष्टीचा विचार नाही ना करणार. आता जीवा जेव्हा आंघोळीला जातो तेव्हा ती मनात विचार करते, हे ऐकायला माझे कान तरसले होते जीवा, तुम्ही ऑफिसला जाताय हे ऐकून मला कसलं छान वाटलंय, खरं तर thank you. पार्थचं म्हणणं खरं ठरलं, मला पार्थलाच thank you म्हणायला हवं आणि ही गोष्ट मी आईंना पण सांगते, आई किती खुश होतील त्यांना कळल्यावर. आता बघा हं, ही न्यूज तिने लगेच मानिनी ताईंना दिली आहे सुद्धा आणि दोघी सासा सुना डायरेक्ट किचनमध्ये दाखवल्यात. मानिनी ताई म्हणतात, काय सांगतेस नंदिनी, जीवा खरंच ऑफिसला जातोय? ए तू माझी गंमत करतेस ना? नंदिनी भाजीला फोडणी देता देता म्हणते, नाही हो आई, गंमत कशाला करेल मी, खरंच जीवा शपथ सांगते मी. आता मानिनी ताई हसून म्हणतात, अगो बाई वा वा वा, चला तुझ्यामुळे आज आपला जीवा ऑफिसला जाणार, तू जमवलंस भारी हं नंदिनी, कसं जमवलंस ग. मग आता नंदिनी म्हणते, आई जादूगार आपली जादू सांगत नसतो हां. मग मानिनी ताई म्हणतात, सांगू नकोस ग बाई, पण ही जादू करत राहा. एकीकडे जीवा लागतोय हं मार्गीला, पण आपल्या पार्थचं पण मार्गी लागायला हवं ग. म्हणजे पार्थ बिचारा काव्यासमोर मैत्रिणीचा हात पुढे करतोय, मैत्रीचा हात पुढे करतोय, पण काव्या त्याच्यापासून दूर दूर पळते. आता नंदिनी म्हणते, आता नाही पळणार काव्या दूर दूर, आज ते दोघे जवळ येतील असा छान प्लॅन केलाय मी. मानिनी ताई म्हणतात, काय सांगतेस, काय करणार आहेस तू? नंदिनी म्हणते, अहो मी नाही काही करणार आई, तुमची थोरली सून तुमच्या पार्थसाठी डब्बा घेऊन ऑफिसला जाणार. तर बघा पुढच्या एपिसोडमध्ये गंमत जम्मत बघायला मिळणार आहे तुम्ही. आता आजचा एपिसोड इथे संपलाय. आता पुढच्या भागात नंदिनी या काव्याजवळ टिफिन देते आणि म्हणते, हा डबा घेऊन जा, पार्थला उपवास आहे आज. आता या मानिनीताई म्हणतात, अगो नंदिनी तुला मला माहिती आहे पार्थला उपवास आहे, पण पार्थला माहिती आहे का त्याला उपवास आहे? आता पार्थला खरंच माहिती नसतं यांच्या प्लॅनबद्दल. काव्या डबा घेऊन जाते तेव्हा तिथे पार्थने हॉटेलमधून पार्थने हॉटेलमधनं काहीतरी बिर्याणी ऑर्डर केलेली असते. आता काव्या तिथे जाऊन म्हणते, हे घ्या तुमचा डबा. काय हो देशमुख, तुम्हाला खरंच उपवास आहे ना, का खोटं बोलताय माझ्याशी? आता पार्थ ही गंमत जम्मत कशी सांभाळून घेतोय ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बॉन्डिंग छान दाखवली आहे त्यांनी प्रेक्षकांना आणि घरातले सगळे पर्सन पण खूप क्यूट आहेत यांच्या. तर असो, बघूयात आगे आगे क्या होता है. तर आजचा भाग भारी होता की नाही, छान वाटला मला सुद्धा. तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला डिटेल रिव्ह्यू दिले जातात lagnanantar hoilach prem या मालिकेचे पण. प्रेक्षकांनो मला सांगा नंदिनीचा प्लॅन वर्क होईल की नाही, मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटची मी नेहमीच वाट बघत असते. तर भेटूयात उद्या पुन्हा एकदा, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.